हॅलो गाईज,
चालू आहे का?
हो,
हाय.
आम्ही चाललोय आता हिच्या शूटसाठी. हो, हिचं शूट आहे आज. प्राची the reporter.
जर घेतली ना तू तर तुला काय होणार नाही.
युट्यूब
काल सिगार मला माहिती आहे.
नाही.
मी फुल आजारी पडलो दोन दिवस.
बरोबर लागलं. बाय.
नाही, पण मी मला फक्त कालच होतो तो हल्लं बिल्लं ना.
रिपोर्टरला चष्मा कसा दिसतो बघ.
चष्मा बिष्मा नाही घालणार का?
नाही होतं. सिगार कशी असते माहिती आहे का?
नको घालू,
सिगारमध्ये ओरिजिनल तंबाखू असते
कसं वाटतंय?
मस्त वाटत.
झाडमध्ये, त्यामुळं होतं ते.
हे पण तिथेच ठेव ना, छान वाटतं. हे पण तिथेच ठेव ना.
या मागं मार.
नको, तुला त्रास होईल मग. तात्पुरतं ठीक आहे, कंटिन्यू घातला ना.
हॅलो,
हे गाईज, मी पण आहे इथे.
हा आले आले.
हे गाईज, आमची दिशा.
हाय, ये जायचं. बरं वाटतं का?
हाय. नाही छान वाटत. ते अशी बघते.
मग काय घालणार आहे का खरंच तो? नाही घालणार नाही चष्मा.
बरं बरं या.
चलो.
बाय बाय.
चालू गाडी चालू झाली.
हे ग्लाइस ग्लाइस गाईज,
ग्लाईस, हाय ग्लाईस.
कुठं आहे तो?
नाही रे.
आम्ही
अरे कहना क्या चाहते हो?
निघाले शूटला आणि आज हिचं शूट आहे
हो,
काल त्याला तू दिली गाडी.
फायनली. आणि तिकडे आमची दिशा बसली. ए दिशा, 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 हाय
तिथं शूट माहित नाही.
नाही आलो.
अरे मध्ये काय सांगू तुला मी त्याला बोललो हळू
दिशा. दिशा मीन्स डायरेक्शन. तिचं नाव दिशा, दिशा आहे
नाव दिशा.
नाव आहे ना भाई कोणाला,
नाव. आणि आमची प्राचू. आणि निघालो आता आम्ही लोकेशनला आणि भेटूया मग लोकेशनवर.
पण तो आवाज एवढा येत होता त्या याचा, मला मला शंभर टक्के माहिती त्यांनी गाडी खराब केली.
See you soon, bye bye bye.
लगेच काय गाडी आणि तो तुझं नाव घेतो होता म्हणे होत नाही म्हणे व्यवस्थित आदळतो म्हणे कुठं ते
जा तुम्ही आता.
जायचं आपल्याला.
लिचा नाही रे,
खरंच बिबटे नाही. कॅमेरामॅन बिबट्या पे फोकस करो.
ए चला आपण वर थोडं.
तुला घे रे, तुला घे वर बिबट्याच्या हवेत रस्ता आहे.
दिशा पट. ए, तू तिकडं कसं बसलाय? ए का रे?
ए गाडी राहून देऊ की इथं?
कोणता गंमत
ओ हीरो विशाल काहडे दादा, उधर क्यों बैठे?
यार माझा पाय. मी तुला काही अक्कल आहे का ग?
हे तुला सांगितलं ते लक्षात ठेव बरं का.
शूटिंग आहे.
जोरात जोरात.
हॅलो हॅलो गाईस, इथे शूटिंग आहे. आज प्राचीचा मराठी आहे.
हिंदी हिंदी हिंदी.
अरे महाराष्ट्र, त्यांनी मराठी सांगितलंय ना.
माझ ब्लॉग. हा,
पब्लिक is demand आहे की मराठीत बोललं पाहिजे. तर प्राची आणि विशालचा आज इथे सीन शूट होणार आहे. आम्ही फक्त बघायला आलोय. तर आम्ही आता आलोय छत्रपती संभाजीनगरमधील सारोळा इथे. तर सुप्रिया दिदी तुम्हाला सगळे लोकेशन दाखवेल, बघा तुम्ही.
तिला इंट्रोला ठेव यार, सिरियसली तिला इंट्रोला ठेव तू.
यो यो. हे ब्लॉग्स. आम्ही आलोय सारोळा या ठिकाणी, छत्रपती संभाजीनगर येथे असलेलं हे ठिकाण शूटिंगसाठी.
मला मला काय
लोकेशन दाखवते तुम्हाला.
सांगितलं माझं नाव घेऊ नका.
तुझं नाव कुणा घेतलं?
लोकेशन बघा, झाडीच झाडी, झाडीच झाडी. थांबा, हे आमचे कॅमेरामन चालू नाही केलं कॅमेरामॅन.
आमच्या सोबतचे लोक थोडे अर्धे
कॅमेरामॅनची बॅग किती काय काय कॅमेरामॅनच्या बॅग मध्ये?
कोणाचं
कॅमेरामॅनच काय आहे?
एकच कॅमेरामॅन आहे, एकच कॅमेरा आहे, दुसरा कॅमेरा दुसरीकडे आहे.
मी खरंच
तो सध्या शूटिंग काढतात फोटोज.
कोणाचं आहे?
ते हा तो कॅमेरामॅन.
इथं इथं राघवन एक कॅरेक्टर आहे, शिवा एक कॅरेक्टर आहे, तो कॅमेरामॅन आहे आणि ही एक रिपोर्टर आहे
ए रिपोर्टर वगैरे काही नाही, मी बस किडनॅप होणार आहे, मरणार आहे, मला मरून जायचं असं.
आणि मरणार आहे.
डोक्यावर काय पडलं बघ, डोक्यावर काय पडलं बघ.
पोलीसवाला चपलासी बनून फिरतोय. आणि इकडे कॅमेरामॅनचं शूटिंग चाललंय. इथं राघव आहे, इथं डान्सर आहे, पण त्याला रोल दिलाय शिवाचा.
एक स्टेप एक स्टेप करेल तो. एक स्टेप दादा, एक स्टेप प्लीज.
हा हा
एक स्टेप, एक स्टेप, please bro, once more, एक एक
एक स्टेप कर ना कर ना, यो यो
वन्स मोर. नाही नाही, वेगळी काहीतरी बघू.
यो यो, अशी अशी अशी.
नेवर.
काय सांगितलंय जेवायला? पोहे. यो अण्णा आमचा, अण्णा दमलाय फायटिंग करून करून.
ये फोटो का
चलो पोहे देखते.
ए मी फोटो काढायला शिकली कॅमेऱ्यात.
हा
हा दे ना तुमचा फोटो.
थांब ना, आता आपला रोल चाललाय.
स्टॅच्यू. हाय, हॅलो, नमस्कार. मी दिशा, मी तुमचं स्वागत करते डेली व्लॉग्समध्ये. तर आज आपल्यासोबत इथे आहेत प्राची मॅम आणि हा नमस्कार करा.
नमस्कार.
मी त्यांना आज काही क्वेश्चन विचारणार आहे.
हो हो.
तुम्ही एकदा तुमची ओळख करून द्या.
माझं नाव प्राची करपे. कसे आहात तुम्ही?
माझं नाव संगम रिटर्न.
ते मस्तच आहेत, त्यांच्यातर्फे मी तुम्हाला आन्सर करते.
ओके.
हा कॅमेरा काय तुमच्या गळ्यात?
खरा की खोटा आहे?
नाही, सर्वात पहिले आ, इकडे माईक द्या. सर्वात पहिले तर हा कॅमेरा नकली आहे आणि माईक पण माहित नाही मला.
तू पण नकली आहे.
अं, ए अरे काही पण बोलते.
नाही, एक मिनिट.
आता ट्रायल चालली, हिंदी चालली, हिंदी.
एवढा भारी व्हिडिओ येत होता काय?
ए वन्स मोर प्लीज.
हा ना, अरे झालं आता, चला करूया आपण.
नाही ठीक आहे. नाही मॅडम, माईक असलीच आहे पण मी घेऊन आली आहे.
आवाज नाही आला.
पण नकली कॅमेरा काय?
नकली कॅमेरा असा आहे की आमचं शूट चाललेलं आहे
भारी आला तर
बिना आवाजाचं आहे.
आणि सर्व काही इथं आहे जिथे नकली आहे.
ओ, तुमचं शूट चालू आहे तर म्हणजे तुम्ही ऍक्टिंग करता?
हो हो हो. Yes yes yes.
अच्छा, ओके ओके. कशाचं शूट आहे जरा आम्हाला सांगाल का थोडं डीपमध्ये?
मूवी खूप छान आहे आणि काही दिवसांनी आमची
नाही नाही, ते बघितलं पहिले सामान छान आहे की नाही नक्की नाही, आम्ही सगळेच बघू.
हो हो. हां हां अं, काही दिवसांनी आमची मूवी थिएटर
रिपोर्टिंग जमते की जमते.
So bye bye.
ती नाही क्वेश्चन विचारते Question.
Okay ma'am, thank you, तुम्ही येऊ शकता. Thank you so much, तुम्ही तुमचा वेळ दिला. तर तुम्ही इकडे बघू शकता, इकडे पाठीमागे शूट चालू आहे. ह्या रिपोर्टर आहेत आणि ते कॅप घात कॅप घातलेले दादा जे आहेत त्यांचं नाव यार मला नाव नाही आठवायचे, तुम्हाला कळत नाहीये का?
इंद्र क्रिश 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 क्रिश
मला नाव नाही आठवायचंय ना पण.
बर इंद्रा.
ठीक आहे, चल परत घे.
किती वेळ झालं? नाही, सॉरी, पाणीपुरी खाल्ली. पाणीपुरी खाल्ली, निघालोय. आज हिचा मर्डर आहे, आज हिचा मर्डर आहे.
हे मी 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 हे हाय, मी पाणीपुरी पण खाल्ली आहे आणि भेळ पण खाल्ली आहे. भेळ आम्ही सगळ्यांनी खाल्ली आहे.
आणि
आणि आता आम्ही चाललोय रस्त्याने, आम्हाला घ्यायला येत आहे कोणीतरी.
ना आता एक मेन सीन होणार आहे. आमच्या प्राची मॅम कुठे गेला?
हाय.
तर ह्यांचा मर्डर होणार आहे आज.
हा गाईज, आज माझा मर्डर आहे. सो आज माझा या जगातला शेवटचा दिवस.
आणि तो करणारा मी आहे.
Movie movie.
मी मैं उसको मारूंगा, कुत्ते की मौत मारूंगा.
आणि गाईज ऐका ऐका ऐका, यांनी माझा मर्डर केल्यानंतर ए यार,
ये ये हमारा इधर इधर इकडे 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 बघ. हे थोडं फेस दाखव, फेस दाखव. हा आमचा डुप्लिकेट अक्षय खन्ना आहे बर का,
हे इथं होणार आहे.
हा सीन.
आमचा ब्रो.
वरती.
मला कलर बी कलर नाही.
हा, तुला वरतून ढकलणार आहेत खाली धापकीना.
यार मला बघून भीती वाटते.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
मेरी मेरी साईड
कालचे किती पाहिले ना, कुठे काय ते,
मला बी.
इकडचे सारोळीचे सारोळीचे.
चांगलं दिसते. बस
ओ, सीधे हो जा, ज्यादा मेहनत मत कर, सीधे रे।
या सगळं फिरवले त्यांना पण कॅमेरा फोकस करून.
हा ए शिवा, भाभी को बोल.
अयो, बाय कर, बाय, टाटा टाटा कर. तू कर ग बाय, टाटा, बाय बाय कर, बाय बाय, टाटा बाय. तिला कर बाय बाता.
इथे रस्त्यावर इथे.
बरं, आलो चालत जावा.
हा ये, चालत चालत ये जा.
जावा.
कॅब कर.
हे मला नेत नाहीत, नेत नाहीत मला लोक. ए, इथं इथं समोरच आहे ना, चालत चालत गेलं तरी चालेल ना? अ- अरे तिथं पुढे म्हटला रस्त्यावर, चल.